तुमच्या आता जेवढे breckup झाले असतील,
हे जेवढं नाही यार, एक दोनच. Kiss day, teddy day, chocolate day, promise day. माझ्या मनाप्रमाणे मी शेवटी निवडली, राधेस लोक भुलले, मी रुक्मिणी निवडली.
प्रेम म्हणजे प्रेम म्हणजे प्रेम असतं.
हां, सेम हो.
तुमचं आमचं अगदी सेम असतं. काही लोक बोलतात प्रेम बिम काय नसतं.
हां.
तुमची डेफिनेशन प्रेमाबद्दल काय?
तिचं चिडणं रुसणं, तिचं हसणं. प्रेम म्हणजे समोरच्याला आहे तसं स्वीकारणं. तुला हवं तसं करून घेणाऱ्या गोष्टीला कस्टमाइज म्हणतात, love नाही. नशा आहे प्यार का नशा आहे. चौथीला प्रेम झालं आपल्याला, आता नाव घेणार नाही, त्या मुलींना मुली झाली. आम्ही बँड बांधायचो हाताला, friendship band, I love you बोलायचो कोणातरी. ती बस पकडायची नसते तर त्या बसमध्ये पकडणं, ते तिकीट काढणं, तिकडे उतरणं, उतरल्यावर सांगणं की मला इथे यायचंच नव्हतं. एक चिठ्ठी येते, बेंचवरती पडते, त्या खाली नाव नसतं. लेक्चर सुरू असताना एक नजर आपल्याकडे येते, लेक्चर सुरू असताना आपण फक्त नजरेने बोलत असतो. काय बोलतो अर्धा तास 40 मिनिटं त्या डोळ्यातून माहिती नसतं.
म्हणजे तुमच्या काळात तुम्ही कॉन्टॅक्ट कसा करत होता?
नाही, मित्र स्ट्रॉंग होते आपले. मुंबई चौफेर पेपर होता. I love you करून एक जण समोर जाऊन नावं लिहायचा फळ्यावरती. आपलं नाव पहिलं असायचं. बोलो म्हटलं, आली समोर. मग आता काय बोलू पुढे? नाही <laughs> काय नाही, बस वही पूर्ण आहे काय. तर कधी ती बोलायची एकच पेन आहे, म्हणजे तुम्हाला एकच पाहिजे.
तर प्रत्येकाला असं वाटतं की आपल्याला म्हणजे girlfriend पाहिजे आणि असे बरेच लोक सिंगलच राहतात.
girlfriend असं. त्याच्यामध्ये किती भांडणं होतात, त्यांचे कॉफीचं बिल कोण भरतं, किंवा कॉफीचं बिल भरण्या अगोदर दोघांचे एक्सप्रेशन कसे असतात.
अरेंज मॅरेज म्हणतो ती चांगली आहे की love मॅरेज?
हे बघा, अरेंज मॅरेजमध्ये आपण दुसऱ्याच्या girlfriend सोबत लग्न करतो, love मॅरेजमध्ये आपल्या.